नमस्कार. डेव्हलपमेंट व्हायला लागली लवकरात लवकर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आली आहे शांतीबन पॅरालिसिस सेंटर, नांदेडगाव येथे. आज नवीन पाहुण्यांची ओळख करून द्यायची आहे, म्हणूनच आजचा व्लॉग बनवत आहे. तर चला तर मी तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत हनुवटीकर काका, प्रदीप ना, सॉरी, हे आहेत विलास हनुवटीकर काका आणि त्यांची ओळख मला अशा प्रकारे करून द्यायची होती. ह्या त्यांच्या बहीण आहेत. आजी, तुमचं नाव?
नमस्कार, मी शोभा, हां, शोभा अनवडीकर. हां,
शोभा हनवडीकर असं आजींचं नाव आहे आणि हे त्यांचे भाऊ आहेत. तर नमस्कार. तर आज आपले नवीन पाहुणेच म्हणावे लागेल आणि एक हक्काची माणसं मला मिळाली असं मी म्हणेल, कारण हे आहेत दोघं बहीण भाऊ आणि हनवडीकर असं त्यांचं आडनाव आहे. हनवडीकर कुलकर्णी असं त्यांचं आडनाव आहे.
कुल
आणि सहजच मला फोन आला होता काही दिवसांपूर्वी की आणि फोन तो याकरिता होता की आम्ही काम पण करू शकतो, आम्हाला पैसे पण नकोय, फक्त आम्हाला राहण्यासाठी जागा द्या. तर मी त्यांना लगेचच हो म्हटलं, पण आधी वय विचारलं, कारण खूप एज असेल तर आपण काय काम सांगणार असंही आपल्याकडे प्रश्न असतो. आपल्याकडे जे आहे ते सगळे फोर्टी थर्टी अशा एजचे आहेत, त्यांना आपण काम सांगू शकतो. पण ह्यांचा आवाज ऐकून मला कळलं की एजड आहेत, पण त्यांनी त्यांचं वय वर्ष सांगितलं आणि मी म्हटलं तुम्ही काय काम करू शकता, तर त्यांनी सहजच उत्तर दिलं, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही आम्हाला निश्चित सांगा. आणि असे फोन बरेच येत असतात. त्यांनी अशीच माहिती गुगलवरनं वगैरे काढली होती आश्रमाची आणि ते मला एक साधारणतः पाच ते सहा दिवसांपूर्वी भेटायला आले. तर फोन आल्यानंतर मी त्यांना कोणताही विलंब न करता या म्हटलं. आल्यानंतर त्यांची माझी ओळख झाली आणि म्हणाले, ताई तुमच्या इथे कोणतंही काम असलं तरी आम्हाला नक्की सांगा. तर त्यांच्या एजकडे बघून किंवा त्यांच्याकडे बघून मी त्यांना कोणतंही जे खूप हेवी काम असेल असं नाही सांगू शकत. आजींना फक्त म्हटलं किचनमध्ये जाऊन थोडंसं भाज्या निवडणं किंवा पोळ्या भाजणं किंवा थोडंसं क्लिनिंग एवढं बघितलं, लक्ष दिलं की कोण काय करतंय तरी खूप मला मदत होईल. म्हणजे तुम्ही बसण्यापेक्षा, रिकामं बसण्यापेक्षा असंही आपण आज या संस्थेतर्फे शंभरपेक्षा जास्त बेवारस लोक सांभाळतो, त्यामुळे मला हे दोघं काही जड नाही आहेत. पण त्यांनी स्वतःहून विचारलं की आम्ही काय काम करू शकतो किंवा मदत करू शकतो, हा त्यांचा मोठेपण आहे. आणि बाबांनी विचारलं तर मी त्यांना म्हटलं की काय होतं, बरेचसे कुणी आपल्या सें आश्रमात येतं आणि वरती एंट्री करतं, कोणाचे वाद असतात, काही गोष्टी असतात. तर म्हटलं तुम्ही फक्त इथे जेव्हा आपली ही एंट्री असते तर ह्या एंट्रीला इथून डायरेक्टली लोक आतमध्ये येतात आणि वरती जातात. तर मी बा बाबांना फक्त म्हटलं की बाबा तुम्ही अशा प्रकारे इथे कोण येतंय आणि कोण जातंय तर अशा प्रकारे तुम्ही लक्ष देऊ शकता.
कोण येतंय किंवा कोण जातंय याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ शकता, त्यांच्या एंट्री वगैरे करू शकता की कोणाकडे आलेत वगैरे. आणि ते खूप त्यांचं काम प्रामाणिकपणे करतायत. एक तीन ते चार दिवस झाले, कारण दोन दिवस पहिलं त्यांनी आराम केला, थोडंसं समजावून घेतलं. तर आज आपण त्यांचीच थोडीशी माहिती ऐकूयात आणि पॉसिबल झालं त्यांची थोडीशी स्टोरी ऐकून तर तुम्ही नक्की त्यांच्यापर्यंत तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी मदत आपण करूयात त्यांना. तर आपण बोलूयात बाबांशी आणि आजींशी. सांगा बाबा, तुमचं नाव, पूर्ण माहिती द्या.
हा, मी विलास हनवाडीकर आणि मी बी ए बी एड शिकलेलो आहे आणि मी शिक्षक म्हणून बरेच वर्ष काम केलं, परंतु कं परंतु कंटिन्युअस माझी सर्व्हिस नसल्यामुळे मी मला पेन्शन तेवढी मिळू शकली नाही, म्हणून मग मी क खाजगी खाजगी क्लासेस वगैरे चालवले. कोरोनामध्ये क्लासेस बंद झाल्यामुळे मला मला जरा थोडा भवितव्याचा आणि खर्चाच्या उत्पन्नाचा वगैरे प्रश्न निर्माण झाल्यामुळे मग मी थोडा या आश्रमांचा शोध घेतला. दरम्यान इथे काही दिवस पुण्याला नातेवाईकांकडे राहिल्यानंतर मी वृंदावनला गेलो. मथुरेला तिथल्या आश्रमामध्ये काही व्यवस्था आहे असं कळलं होतं. तिथे गेल्यानंतर तिथे असं कळलं की फक्त लेडीजलाच मिळू शकतं आहे, त्यामुळे मग मी पुन्हा परत इकडे आलो. इथे आल्यानंतर मला मोबाईलवर गुगलमध्ये जी शांतिबनची माहिती मिळाली, इथे या अनिताताईंनी मला यायला सांगितलं की भेटून घ्या, आणि नंतर त्यांनी मला इथे ज मी त्यांना सांगितलं होतं की माझ्या योग्यतेचं काही काम मिळालं तर मी जरूर करेल, कारण वयोमानाप्रमाणे मला काही लेबरियस काम येणार नाही. तर त्या म्हणाल्या तुम्ही या आणि राहा. तर त्यानंतर मग मी इथे थोडंफार काम करतो आहे. यानंतर आपल्याला इथे आपल्याला इथे जिथे काही कोणाला शक्य जर असेल तर आम्हाला मदत करा, एवढंच आमचं आव्हान आहे, बाकी काही नाही. बाकी झालं तर फार धन्यवाद. बाकी अनिताताईंचे आमचे ते धन्यवादच मानायला पाहिजे, कारण त्यांनी फार मोठ्या मनाने आम्हाला इथे आश्रय दिलेला आहे. बाकी काही नाही. आणि मला घरी म्हणजे मी एकटा असल्यामुळे, अव अविवाहित असल्यामुळे आणि मला भवितव्याचा तसा थोडा प्रश्न निर्माण झाल्यामुळे मी फिरत आहे, आश्रमाचा शोध घेत आहे. त्या दृष्टीने जर कधी कोणाला आपल्याला थोडी मदत मिळू शकेल कुठून, तर या अपेक्षेने मी या तुम आवाहन करतो आहे. बाकी काही.
तुमचं नाव सांगा, आजी, माहिती करून द्या.
हो, मी शोभा हनवाडीकर कुलकर्णी. आम्हाला अनिताताईंनी त्यांच्या शांतिवन आश्रमामध्ये आश्रय दिला. मी आणि माझे बंधू आम्ही दोघेही पाच सहा दिवसापूर्वी इथे राहायला आलो.
आणि मी माझ्या परीने होईल तेवढं किचनमध्ये थोडी मदत करते आणि व मग तिथे राहते आहे व्यवस्थित, अगदी सगळी व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थित जातीने लक्ष देतात, आमची विचारपूस चौकशी करतात आणि आल्या आल्याच त्यांनी आम्हाला इथे आश्रय दिला, त्याच्यामुळे आम्ही खूप त्यांचे धन्यवाद करतो. आणि मला तसे कोणीच नाही आहे आणि आता वयोमानाप्रमाणे काही विशेष काम पण होत नाही आहे, तर माझ्याकडे बघून आप कोणी जर थोडीफार आपल्याला मदत करता येईल तर तशी करावी असं इच्छा आहे मनोमन. आणि आपण तशी मदत केल्यास आपले कायम ऋणी असेल. धन्यवाद.
नमस्ते. ऐकूया आपण दोन बहीण भावांची कहाणी. तर बाबा आणि आजी सहज मला फोन आला काही दिवसांपूर्वी की मी अशा अशा शोधात आहे आणि मला कुणीही नाहीये, कारण आम्ही दोघंजण अविवाहित आहोत. आणि बाबांचं मूळ गाव कोणतं?
आमचं अको अकोला, विदर्भ.
अकोला, विदर्भातले. आणि आडनाव
आडनाव हलवाडीकर.
हलवाडीकर कुलकर्णी.
हलवाडीकर कुलकर्णी असं दोघं बहीण भावांचं नाव आहे.
कुलकर्णी.
आणि एक साधारणतः आठ ते दहा दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे की बाबांनी सहज फोन केला की असं असं मला राहण्याची जागा तुमच्या इथे मिळेल का? तर आपण असंही शंभर लोकांपेक्षा जास्त बेवारस लोक सांभाळतो आणि मला हो म्हणायला काहीच वाटलं नाही. मी एका सेकंदात म्हटलं चालेल, पण त्यांचा एक मोठेपणा मी नक्कीच सांगेल की आम्हाला कोणतं तरी काम द्या की जेणेकरून आम्ही तिथे तुम्हाला मदत करू. आणि खरोखरच त्यांना आयतं पाहिजे. आणि आजकाल आपण बघतोय तरुण मुलं मुली सिग्नलला भीक मागतायत, पण ही त्यांची सिच्युएशन तशी वेळ पण येणार नाही स्वामींच्या कृपेने आणि येऊ पण नाही. पण त्यांनी स्वइच्छेने, त्यांचं वयवर्ष सत्तरच्या पुढे आहे दोघांचं, शहात्तर सत्याहत्तर आजी आजी बाबांचं. आणि त्यांनी मला सहजच सांगितलं की मला तुमचे ते काम करायला आवडेल, पण आता त्यांचं वयवर्ष ऐकून आपण त्यांना असं नाही म्हणू शकत की तुम्ही आमच्या इथे काम करा, पण त्यांना जे शक्य होईल तर ते करतात. की आजी जसं की किचनमध्ये भाजी निवडून देणं, लसूण सोलून देणं, छोटी मोठी कामं त्यांना पॉसिबल असेल तेवढं करतायत. सुरुवातीला दोन दिवस ते थोडेसे आराम केला, त्याच्यानंतर ते थोडेसे इन्व्हॉल्व झाले. हळूहळू सवय लागायला, इथे स्टेबल व्हायला वेळ लागेल. आणि बाबांना पण आता पुण्यासारख्या नवीन ठिकाणी आल्यानंतर थोडंसं इथल्या लोकांशी सहमत व्हायला वेळ लागेल. आणि मला तर सवयच आहे ह्या सगळ्यांची, त्याच्यामुळे मला नवीन असं काही नाही आहे, पण त्यांच्यासाठी ही जागा नवीन आहे. आणि आयुष्यात प्रत्येकाला कोणाची ना कोणाची साथ असणं गरजेचं आहे. आज जसं बहीण भावाला किंवा भावाची बहिणीला एक साथ आहे, तशी साथ असणं ती सुद्धा गरजेची आहे. कारण दोघंही आज अविवाहित आहे आणि अविवाहित असल्यामुळे मुलं झाली नाहीये आणि फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये कुणीच नाहीये. आता त्यांचं वय बघता त्यांचे आईवडील नाहीये, मुलं झाली नाहीये, आजींना लग्न न केल्यामुळे तिकडची कोणी नातीगोती नाहीये किंवा ह्यांचंही लग्न न केल्यामुळे बहीण एकटीच आहे आणि त्यांची पुण्यातली जी बहीण आहे त्यांच्याकडे काही दिवस राहिले, पण शेवटी कितीही झालं तरी प्रत्येकाला प्रत्येकाची फॅमिली असते, त्यामुळे आपण तिथे किती दिवस राहायचा असाही आपल्या मनात प्रश्न कुठेही उपलब्ध होतोच. त्याचप्रमाणे मग त्यांनी वृद्धाश्रमाची शोधाशोध करायला सुरुवात केली आणि त्यांना कुठे गेलं होतं बाबा तुम्ही?
आम्ही वृंदावन, मथुरा.
वृंदावन वृंदावन.
वृंदावनमध्ये मथुरा तिथे गेले होते. तिथे त्यांनी म्हणजे सगळं आध्यात्मिक वातावरण बघितलं आणि थोडंसं ती तिथलं आणि आपलं थोडंसं डिफरन्स आहे जे रुटीन आहे ते. तर तिथे ने म्हणजे पूजा अर्चा दिवसभर तेच असायचं, पण थोडे दिवस ते राहिले, पण शेवटी त्यांनाही असं वाटलं की कुठेतरी जाऊन स्टेबल व्हावं, कायमस्वरूपी आपल्याला राहायची सोय मिळेल का, या उद्दिष्टाने त्यांनी आपल्या शांतीबनचं नाव सर्च केलं आणि शांतीबन वृद्धाश्रमामध्ये येऊन त्यांना आठ ते दहा दिवस झाले. आणि त्यांना मी एक छोटीशी रूम दिली आहे की जेणेकरून तिथे दोन बेड आणि जेवण वगैरे त्यांना सगळं इथे मिळतं. आणि सध्या तरी त्यांचं रुटीन असं छान चालू आहे, कारण माझं काम आहे प्रत्येकासाठी मदतीला धावून जाणं आणि त्यामुळे बाबा इथे आपल्या कोण येतंय जातंय थोडंसं आश्रमात एंट्री घेणं वगैरे असं छोटंसं काम करतात बसल्या बसल्या, आणि आजी किचनमध्ये थोडंफार लसूण सोलून देणं, भाज्या निवडणं असं करतात की त्यांना जमेल तेवढं. आणि व्हिडिओ मला हा व्हिडिओ करण्याचं एवढं एकच कारण आहे, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मी आजी आणि बाबांची पूर्ण माहिती सांगितली. मूळ गाव तुमचं अकोला आणि पुण्यामध्ये त्यांची बहीण राहते म्हणून पुण्यात आले.
हा, अकोला.
मला सांगण्यासाठी एवढंच, म्हणजे माझी सगळ्यांना रिक्वेस्ट असेल की आजचा हा ब्लॉग तुम्ही बघताय तर आजी आणि आजोबांना तुम्हाला जर दत्तक घेता आलं तर नक्की घ्या. आजी आजोबांचा तुम्हाला काही खर्च करता आला, त्यांचा दर महिना तुम्ही तोही करू शकता बाबा आणि आजींपर्यंत, कारण वय वर्ष त्यांचं सत्तरच्या पुढे आहे. मी तर त्यांना मदत करतीच आहे, सांभाळती आहे, पण समाजामध्ये असे खूप देणेकरी आहेत आणि खूप मदत करू शकतात हे मला माहिती आहे. आणि ती योग्य मदत योग्य तर योग्य ती मदत आजी आणि आजोबांपर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्हाला डायरेक्टली येऊन भेटायचं असेल किंवा त्यांचा फोन नंबर हवा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर शेअर करते. आणि आत्ता सध्या ते शांतीबनमध्ये राहत आहे, जे आपलं आश्रम आहे नांदेड सिटी कार्ले चौक कोठावळे कॉम्प्लेक्स, जो डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲड्रेस दिलेला आहे किंवा माझा सुद्धा फोन नंबर आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. त्याच्यानंतर मी बाबांचा नंबर पण मी शेअर करू शकते. पण फुल फुलाची पाकळी तुमच्या मदतीने आणि माझ्या मदतीने त्यांचं एक आयुष्य जे काही पुढचं उर्वरित आहे ते सुखसमाधानाने जाऊ. आणि आपण आजकाल अवस्था बघतोय, वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ह्याचं कारण एकच की फॅमिली असूनही त्या फॅमिलीचा आपल्याला आयुष्यात काही फायदा नाहीये. एखादी फॅमिली सेन्सिटिव्ह असते की ती त्यांच्या आईवडिलांना शेवटपर्यंत सांभाळते, जोपासते.
काही फॅमिली अशी आहे की वृद्ध झालं किंवा बेडवर अंथरुणावर पडले की त्यांना ती व्यक्ती नको असते, कारण त्यांचा वापर संपलेला असतो. असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण मी गेले दहा वर्ष हीच सेवा करते की जेव्हा ती व्यक्ती जागेवर पडते, पण ज्यांना पेन्शन मात्र चालू आहे त्या व्यक्तीला शेवटपर्यंत सांभाळतात का, इन्कम चालू आहे. पण अशी दुरावस्था कोणाची होऊ नये आणि आज त्यांची दुरावस्था नाही, ते खूप चांगल्या ठिकाणी आहे. पण जर तुम्हाला काही तुमच्याकडनं मदत करता आली तर नक्की ह्यांना मदत करा. जसं मी आता ह्यांना काही वेळापूर्वीच म्हटलं की राजीव गांधी योजना आपण तुम्हाला चालू करू की जेणेकरून दर महिन्याला पंधराशे रुपये पेन्शन त्यांना चालू होईल. तुमच्याकडनं जर तुम्हाला अजून काही सजेशन देता आलं किंवा काही योजनेविषयी माहिती असेल तर नक्की तुम्ही आम्हाला सजेस्ट करा, कमेंट्स बॉक्समध्ये नक्की आम्हाला गाईड करा आणि ह्या पूर्ण बहीण भावाला जेवढं शक्य होईल तेवढी तुमच्याकडनं मदत करा. आजचा व्लॉग बनवण्याचं कारण इतकंच आहे की त्यांना त्यांच्यापर्यंत काही मदत करता आली पाहिजे, कारण सत्तर वयाच्या पुढे ते राहणार कुठे, जेवणार कुठे, त्यांना आसरा कुठे, कोणतंही फॅमिली बॅकग्राऊंड नाही आहे आणि त्यांचं त्यांच्या पुढील आयुष्याचं कसं हा एक मोठा प्रश्न आहे. पण आता सध्या त्यांना एक शेल्टर मिळालं आहे शांतिबनसारखं आणि ते छान आनंदाने इथे राहत आहेत. आता बघूयात पुढे काय करायचं ते, पण सध्या तरी ते सुखी आहेत, काही अडचण नाही ना तुम्हाला?
ठीक आहे.
नाही काय.
तर नक्कीच तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे काही मदतीची, कारण याच्या आधीचे जे व्हिडिओ आपण शेअर केले होते तर आपल्याकडे ती कांचनताई म्हणून होती, ती त्यांनाही खूप मदत झाली. जे काही अगदी शौ म्हणजे मला असं म्हणता म्हणा म्हणावं लागेल की खूप मोठी मदत करणारी व्यक्ती म्हणजे बरीच मोठी लिस्ट आहे आणि त्यांनी कांचनताईंना सुद्धा मदत केली त्यांच्या ऑपरेशनसाठी. अजून ऑपरेशन झालेलं नाही आहे कारण त्यांची मनाची तयारी झाली नाही. त्याच्यानंतर माझ्याकडे कुर्डेकर आजी होत्या, त्यांनाही शूरवीर लोकांनी मदत केली पुढे येऊन. आजींना पर्सनली तिथे येऊन सुद्धा मदत केली किंवा संस्थेला काही त्यांनी मदत केली आणि मग मी आजींना पुढे पैसे देऊ केले. तर तुम्हालाही पॉसिबल असेल तर आजी आणि आजोबांना नक्की येऊन भेटा आणि तुमच्याकडनं काही मदत करता आली तर नक्की करा. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम आजी आजोबांना द्या आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. मला तर मिळालेच, तुम्हालाही घ्या, कारण त्या ब्लेसिंगमुळेच आपलं आयुष्य कुठेतरी सक्सेसफुल होतं आणि जितकं ब्लेसिंग घेता येईल तेवढे सगळ्यांनी नक्की ब्लेसिंग घ्या, कारण हीच खूप मोठी ईश्वर सेवा आहे असं मी नक्की म्हणेल. कारण या सेवेसारखं दुसरी कोणतीच सेवा नाही आहे. परमेश्वराची तर आपण रोजच सेवा करतो, भक्ती करतो, अर्चा करतो, पूजा करतो, पाठ करतो, स्मरण करतो, पण हे जी सेवा आहे माता पित्यांची ती सगळ्यात मोठी ईश्वर सेवा आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण गेले दहा वर्ष मी तीच सेवा करते. आज परमेश्वराच्या कृपेने मी अगदी शून्यातनं विश्व निर्माण केलं होतं आणि आज माझे पाचशे अशी लोकं मी सांभाळतीये समाजामध्ये की ज्यांना खूप गरज आहे. तर नक्की आजीबाबांना भेटायला या, बहीण भावांना आपण भरपूर प्रेम द्या. आणि दत्तक योजनेबद्दल मी आत्ता सांगितलं, तुम्हाला जर त्यांना काही मदत करायची असेल दत्तक म्हणून तुम्ही घेऊ शकता आणि अवश्य तुमचं प्रेम भरभरून द्या. धन्यवाद.